वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक कृष्णा कदम यांचा समाजसेवेचा नवा संकल्प. पंधराशे विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, रिक्षाचालकांना रेनकोट वाटप. पोलादपूर तालुक्यातील ओंबळी गावचे सुपुत्र के के म्हणून परिचित असलेले श्री कृष्णा कदम हे आपल्या समाजभिमुख कार्यासाठी सातत्याने अग्रभागी राहिले आहेत. स्वतः शिक्षणात अडचणींवर मात करत बी कॉम पर्यंतचे शिक्षण पूर्ण करणाऱ्या कदम यांनी आपल्या तालुक्यातील विद्यार्थी उच्च शिक्षित व्हावेत यासाठी सतत प्रयत्नशील राहून अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. या समाजभिमुख कार्याचा एक भाग म्हणून त्यांनी स्थापन केलेल्या वैद्यकीय मदत कक्ष या माध्यमातून आरोग्य सेवेबरोबरच शैक्षणिक मदतीचा प्रसार केला जात आहे. नुकत्याच एका उपक्रमात या कक्षाच्या वतीने तालुक्यातील सुमारे दीड हजार विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. पिशव्या, वही, compass box, pen, pencil, water bottle, tiffin box अशा विविध वस्तूंमुळे विद्यार्थ्यांच्या शालेय प्रवासाला नवीन बळ मिळाले आहे. याच कार्यक्रमात रिक्षा संघटनेतील सर्व चालकांना येत्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रेनकोटचे वाटप करण्यात आले. रिक्षा चालकांसाठी ही एक मोलाची मदत ठरली असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी कदम यांची काळजी सर्वत्र कौतुकाचा विषय ठरली आहे. रिक्षा संघटना रेनकोट वाटपात वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णा कदम, के के साहेब, श्री प्रवीण महाडिक, श्री प्रमोद उतेकर, श्री नितेश शेलार उपस्थित होते. कृष्णा कदम यांचे कार्य केवळ पोलादपूर पुरते मर्यादित नसून कराड, दापोली, मंडणगड, रत्नागिरी जिल्हा आणि महाबळेश्वर महाबळेश्वर येथील वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून आरोग्य आणि शैक्षणिक सेवा दिल्या जात आहेत. त्यांच्या या कार्यामुळे रायगड जिल्ह्यात वैद्यकीय मदत कक्ष अधिक व्यापक स्वरूप धारण करीत आहे. श्री कदम यांचे समाजप्रेम, सेवावृत्ती आणि समर्पित कार्य हे नव्या पिढीला प्रेरणादायी ठरत असून त्यांची ही सामाजिक चळवळ भविष्यात आणखी विस्तारावी हीच अपेक्षा. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.